श्रीस्वामी समर्थ. मनी वसे ते स्वप्नी दिसे असं म्हटलंच जातं. माणूस हा आशावादी प्राणी आहे. जीवन जगताना विविध प्रकारची स्वप्ने तो बघत असतो. काही पूर्ण होतात, काही अपूर्ण राहतात. स्वप्न ही माणसाला मिळालेली एक देणगी आहे, चमत्कारिक गोष्ट आहे. विस्तीर्ण रखरलेल्या रखरखलेल्या वाळवंटात एखादं मृगजळ कसं माणसाला सकारात्मकता देते, तसंच माणसाने पाहिलेले स्वप्न किंवा त्याला पडलेली स्वप्न हे आशेचा किरण देत असतात. अशामध्ये देवदेवतांचे, आराध्य दैवतांचे दृष्टांत मिळतात. कोट्यावधी भाविकांचे श्रद्धास्थान स्थान असलेले अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज दिसले स्वप्नात तर मग त्याचा अर्थ काय असतो, काय संकेत देतात ते, हे बघूयात आपण. माणसाच्या जीवनात नकारात्मक घटना घडतात. झोपेतील स्वप्ने अनेकदा आठवत नाहीत, पण अशी काही स्वप्न असतात की जी स्मरणात कायमशी राहतात. स्वामी अद्भुत आहेत, स्वयंभू आहेत, स्वयंसिद्ध आहेत, अतर्क्य आणि अनुत्तम आहेत. कल्याणकारी देवतांचे ते स्वामी आहेत. अतिंद्रिय स्मर्तुगामी आहेत, म्हणजेच स्मरण करताच, हाक मारताच भक्तासाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वरच तो आहे. स्वामींचे महात्म्य आणि महिमा कालातीत आहे. अनेक जण दिवसरात्र स्वामींचे नामस्मरण करतात, स्वामींची सेवा करतात. स्वामीचरणी सेवा पोचली की एखाद वेळेस स्वामी स्वप्नात येऊन दर्शनसुद्धा देतात. जे स्वामींची सेवा करत नाही त्यांच्याही स्वप्नांमध्ये कधीतरी स्वामी जातात. तर स्वामी स्वप्नात दर्शन देतात तेव्हा त्यांचे काय संकेत असतात? तर स्वामी समर्थ स्वप्नात दिसणं ही अत्यंत शुभ गोष्ट आहेच. त्यांची तुमच्यावर कृपा आहे हा याचा संकेत आहे. ते तुम्हाला मार्गदर्शन करतात असाही एक अर्थ आहे. स्वप्नात स्वामींचे दर्शन म्हणजे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडण्याचे शुभ संकेत असतात. हे शुभ संकेत तुमच्या साऱ्या समस्या, अडचणी दूर करतात. जीवनाचे तुमच्या सार्थक होतं आणि जीवनात शुभता येणे, शुभ घटना घडणे हे सुद्धा याचे द्योत द्योतक आहे. तुमच्यासोबत स्वामी आहेत, तुम्हाला अडचणीच्या काळात मदत करतात असा विश्वास हे स्वप्न देत असते. स्वप्नात स्वामी दिसणं हे तुमच्या आध्यात्मिक प्रवासाला बळ देण्याचं एक संकेत आहे. तसंच तुमच्या मनात असलेल्या श्रद्धा आणि तयार झालेल्या भावनिक बंधनाचे हे प्रतीकसुद्धा आहे. स्वप्नात स्वामी दिसतात म्हणजे ही भाग्याची आणि शुभ गो गोष्ट मानली जाते. स्वामींशी संबंधित असलेला वटवृक्ष दिसणं हेही अत्यंत शुभ आहे. तसंच आता स्वामी स्वप्नात दिसल्यानंतर करायचं तरी काय? जेव्हा दर्शन देतात आणि तो दृष्टांत जाग आल्यानंतर आपल्याला स्पष्टपणे आठवत असेल, स्मरत असेल तर लगेच जशी जमेल तशी स्वामींची सेवा करा. स्वप्नात स्वामी दिसल्यानंतर त्यांना आदराने नमस्कार करा. त्यांच्यावरचं प्रेम आणि श्रद्धा व्यक्त करा. स्वप्नात स्वामी दिसल्यानंतर त्यांच्या नावाचा जप करा, त्यांच्या चरणी प्रार्थना करा.
स्वप्नात येऊन जे मार्गदर्शन त्यांनी केलं असेल, जो आदेश त्यांनी दिला असेल, तो अत्यंत प्रामाणिकपणे मनापासून श्रद्धेने, निष्ठेने आणि पूर्ण समर्पित भावनेने पाळा. ते पूर्ण होण्यासाठी मेहनत, परिश्रमाची का पराकाष्ठा हे तुम्हाला करावी लागेल. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. स्वामी सदैव पाठीशी आहेत ही धारणा पक्की ठेवा. अखंडितपणे आपण जी स्वामी सेवा करत राहतो ती कायम चालू ठेवायची आणि ही स्वामी सेवा ह्याच्यामध्ये आपण कधीही खंड पडू द्यायचा नाही. तर भक्त हो, स्वामी सेवा ही पहिल्यापासूनच आपण करत असलो तर खूप उत्तम, पण कधीकधी जर करत नसलो तरीसुद्धा स्वामी एखाद्याच्या स्वप्नात जाऊन त्याला दर्शन देतात. त्याच्या मागचं काय कारण असेल तर पूर्वजन्मीचा काहीतरी तो संकेत असतो. म्हणजेच ह्या जन्मी त्याला स्वामींची कदाचित आठवण राहिली नसेल, परंतु पूर्वजन्मी त्यांनी स्वामींची सेवा केलेली असेल आणि ह्या घटनेची जी साक्ष असते ही स्वामींनाच माहीत असते आणि ती आठवण ह्या जन्मी कदाचित त्यांच्या त्या भक्ताला नसेल तर ती आठवण स्वामी करून देतात आणि त्या पद्धतीने त्याला चालायला त्यांच्या मार्गावरती जायला लावतात. तर असा हा एक संकेत असू शकतो. म्हणजेच तुमचं पूर्वजन्मीचं जे काही ऋणानुबंध स्वामींशी असतील तर ते जोडले जातात. मी एक तुम्हाला छोटीशी घटना सांगते. खूप लहान असताना मी माझ्या आजीबरोबर गिरगावात माझी आजी राहायची, तिच्यासोबत मी मंदिरात जायची बरं का. किती लहान असेल मी, मला वाटतं पाचवीत वगैरे असेल, म्हणजे त्याच्याहीपेक्षा लहान असेल. मला असं वाटतं माझं वयच म्हणजे काहीतरी पाच सात वर्ष असेल, असं काहीतरी असेल. म्हणजे खूप लहान होते मी, पाचवीत नव्हते, वर्षा म्हणजे पहिल्या वर्गात जात असेल, म्हणजेच पाच ते सात वर्षाचं माझा वय असेल. मी आजीबरोबर स्वामींच्या मंदिरात जायची. काही अक्कल नव्हती, कळत नव्हतं तेव्हा, बालवयाला काय कळणार. पण आजी नमस्कार करायची म्हणून मी स्वामींना नमस्कार करायची. जेव्हा जेव्हा मी मुंबईला जायची तेव्हा तेव्हा मी आजीबरोबर स्वामींच्या मंदिरात जायची, दर्शन घ्यायची, नमस्कार करायची आणि पुन्हा आजीबरोबर निघून यायची. तुम्हाला सांगते बघा, मला नंतर स्वामी विस्मरणातही गेले. मला काही म्हणजे त्यांचा लवलेशसुद्धा आठवत नाही. मला तो केव्हा आठवला, स्वामींनी मलाच अशी अनुभूती दिली की ती अनुभूती ऐकल्यानंतर तुम्हालासुद्धा आश्चर्य वाटेल. म्हणजे एक दिवस मी मुंबईला एका माझ्या मैत्रिणीचं घर शोधत चालले होते. ते शोधत असताना जा विचारत विचारत जात होते, तेव्हा मला कोणी सांगितलं की इथून शिवसेनेला जा, दादरला मला जायचं होतं, इथून शिवसेना आहे, हे शिवसेनेचं जो ऑफिस आहे तिथून जा असं सांगितलं. कोणी सांगितलं की मग शिवसेनेचं ऑफिस विचारलं की काही नाही, ते स्वामी महाराजांचं मंदिर आहे मठ आहे, तिथून पुढं गेले की लगेच शिवसेनेचं ऑफिस आहे. असं करत करत मी स्वामींच्या मंदिरापर्यंत आले. आल्यानंतर मी बघितलं की अरे इथे तर खूप पवित्र आणि खूप प्रसन्न वाटतं आहे या मंदिरापाशी. तर मला इच्छा झाली की स्वामींचं आपण दर्शन घेऊया, परंतु मी ती जागा लक्षात ठेवली. नंतर पुढे त्या मैत्रिणीला जाऊन भेटले. तिची भेट झाल्यानंतर परत येताना न चुकता मी स्वामींच्या दर्शनाला गेले. स्वामींच्या दर्शनाला गेले आणि नंतर मला वेडच लागलं. मग मी त्या मंदिरात मला इतकं आवडलं म्हणून तुम्हाला सांगू, काय सुंदर भव्य दिव्य अशी ती त्यांची मूर्ती, त्यांच्या त्यांचा तो फोटो, जणू काही मला ते बोलवतच होते असं वाटलं. तिथून मी घरी आले, परंतु स्वा मनातनं स्वामी काही जाईनात. मला पहिल्यांदा ते कोण आहेत हे आठवेना, काहीच आठवत नव्हतं. मी यांच्याबद्दल कधी ऐकलं नाही, मला काहीच माहीत नाही असंच मला त्यावेळेला वाटलं आणि खरंच मला काहीच माहीत नव्हतं. त्याच्यानंतर मग मी परत एकदा जेव्हा मी माझ्या मुलीकडे कॅनडाला जाणार होते तेव्हा तिच्या पहिल्या डिलिव्हरीला जाणार होते आणि काय कोणास ठाऊक मला असं वाटलं की जाणार जाण्यापूर्वी जाण्याआधी पुन्हा एकदा स्वामींना भेटून जावं, म्हणून मी पुन्हा दादरला गेले, स्वामींचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन स्वामींची एक छोटी लाकडी मूर्ती घेतली की जे तिचं छोटं पहिलं बाळ होतं, तर त्याच्यासाठी म्हणून ती मूर्ती मी घेऊन गेले, कारण तो बाळ देव उचलून उचलून फेकायचा, तर समजा तर त्यांनी उचललं तरी स्वामींच्या मूर्तीला काही होऊ नये म्हणून ती मूर्ती लाकडी घेऊन मी तिच्याकडे गेले. तिकडून परत आल्यानंतर घटना अशी घडली की माझ्या मिस्टरांनी सांगितले की अगं मला कोणीतरी स्वामी स्वा समर्थांचा फोटो देऊन गेलेला आहे, इतका भव्य दिव्य मोठा फोटो, खूप छान फोटो. स्वामी आपणहून माझ्या घरी आले. बघा म्हणजे ही मग मला कालांतराने असं म्हणजे मला एकदम स्वामींच्याबद्दल एकदम इतकी माझ्या मनात भक्ती निर्माण झाली की मी गुरुवार तर दत्तगुरूंचे करत होतेच, त्याच्यामध्ये मग मी स्वामींचंसुद्धा करायला सुरुवात केली. आणि स्वामींच्याबद्दल वाचणं, स्वामींच्याबद्दल करणं, माहिती मिळवणं हा माझा छंदच जडला. आणि तुम्हाला सांगते भक्त हो, हे जे माझे व्हिडिओ सुरू झाले ना ते तिथून सुरू झाले बरं का. त्याच्या आधी स्वामी कोण आहेत काय आहेत हे मलासुद्धा माहीत नव्हतं. अशी ही स्वामींची लीला आहे. असं हे स्वामींचं दातृत्व आहे. तुम्ही पूर्वी काहीतरी इनोसंटली अज्ञानात करून गेलेले असता जे तुम्हाला माहीत नसतं, पण स्वामी तुम्हाला त्यांचा विसर पडू देत नाहीत. म्हणून म्हटलेले ना, धरी ज्याचा हात त्याचा निशंक होई निर्भय होई मनारे. हे जे आपण त्यांचं स्तोत्र म्हणतो त्याच्यात त्यांनी म्हणलेलं आहे की एकदा स्वामींनी एखाद्याचा हात धरला की ते परत सोडत नाही.
तया स्वामी सोडीना हाती, हे त्यांचं वाक्य आहे बघा. म्हणजे मला त्यावेळेला लहानपणी मी एकदाच त्यांच्या मंदिरात, एकदा म्हणजे आजीबरोबर जात होते जेव्हा मला कळतही नव्हतं त्यावेळेस. त्यानंतर मी स्वामींना सोडलं आणि मी स्वामींना विसरले, पण स्वामींनी माझा हात नाही सोडला. स्वामींनी माझा हात धरला, तो तसाच धरून ठेवला आणि तो आजपर्यंत धरलेलाच आहे. इतकंच काय तर मला त्यांच्याबद्दल व्हिडिओ तयार करण्याची ही इच्छा निर्माण झाली, तीसुद्धा स्वामी कृपेनीच झाली. भक्त हो, अशी ही स्वामींची अद्भुत लीला आहे. वर्णावी तेवढी ती कमी आहे, सांगावी तेवढी ती थोडी आहे आणि किती सांगितली तरी ती कमीच आहे. म्हणून म्हटलं की स्वामींचं दर्शन जर तुम्हाला स्वप्नात झालं, मला झालं आहे, खूप छान झालं आहे, तुम्हाला कधी झालं तर त्याचे हे संकेत असतात, हे नक्की लक्षात ठेवा. स्वामी सेवा करायला कधीच विसरू नका आणि त्याच्यात कधी खंडही पडू नका देऊ. कधी मन नाराज झालं काही गोष्टींमुळे, तुम्हाला एखादं तुमच्या मनासारखी घडली नाही, होतं असं कधी कधी, तर नाराज न होता आपण ती करत राहावी. तुम्हाला स्वामी लगेच दृष्टांत देतात काहीतरी. असे दृष्टांत मला खूप मिळतात, त्यांचे मिळत आहेत अजूनही. आणि त्याच्यातनं ते दाखवून देतात की मी तुझा हात कधीच सोडणार नाही, तू माझा हात सोडला तरी मी तुझा हात कधीच सोडणार नाही. हे त्या दृष्टांतातनं ते दाखवून देतात आणि याचा अनुभव मला पदोपदी येत असतो. त्यामुळे भक्त हो, स्वामी समर्थांना मनामध्ये त्यां तुमच्या भाव तुमचा भाव त्यांच्याबद्दल मनात ठेवा, त्यांना हृदयात ठेवा, मग तुम्हाला ते मखरात ठेवतात बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला, किती आवडला मला नक्की कळवा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि ब्रम्हांडनायक या स्वामींच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक नक्की करा. श्री स्वामी समर्थ.